जीवनात आले तर भगवंताची प्राप्ती होते. वाल्या कोडी होता पण संतांची प्राप्ती झाली, संतांचं दर्शन झालं, संतांच्या सानिध्यात राहायला भेटलं, म्हणून काय झालं, वाल्या कोडीचा वाल्मिक ऋषी झाला. पर कधी झाला? संतांची गाठभेट झाली, संतांच्या पायी लोटांगण घातल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती. हा, बरेच बरेच भक्त सांगता येतील महाराज, बरेच भक्त नाही का. भक्त प्रल्हाद असेल, ध्रुव असेल नाही का. अजून सोप्या भाषेत जर सांगायचं म्हणलं, मला सांगायला आवडते हो, ती म्हणजे भिल्ल समाजामध्ये एक संत जन्माला आली, तिचं नाव होते शबरी. हा, पर संत जे जे सांगून गेले ना ते ऐकलं, त्यांचा उद्धार झाला. ज्यासने ऐकलं नाही त्यासनं आज बी नुकसानच आहे, बरोबर आहे की नाही? हो, गणच संत सांगी सांगी निंग्यात, संत निंग्यात, आमना कीर्तनकारच पिढ्यान पिढ्या कपी घ्यात, तरी लोके काय सुधराल तयार नाही म्हणाल बी आहे करतात नाही तुम्ही. बघा, संत सांगून गेले, आता संत पुन्हा येणे नाही. ते सांगून गेलेत ना, ग्रंथरूपी रेषा टाकून गेलेलेत आपल्याला, त्याचं उल्लंघन होऊ देऊ नका. संतांनी सांगितलेलं नियमाचं पालन करा म्हणजे नक्कीच भगवंताची प्राप्ती होईल. पण आपण संतांनी सांगितलेलं विसरलोय. ग्रंथ वाचत राहिलं का माणसाच्या लक्षात राहतं. कारण आमच्या तुकोबारायांचं प्रमाण आहे, घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा.
तुझी चरण सेवा साधावया.
आपला जन्म आहे ना हा भगवंताच्या प्राप्तीसाठी, देवाच्या सेवेसाठी, संतांच्या सेवेसाठी आहे. पण आपण इथं आल्याच्या नंतर हुकलो. संसार करू नका असं मी तुम्हाला म्हणणार नाही, संसार करू नका असं मी तुम्हाला म्हणणार नाही. कारण आपल्या बापानं आपल्यासाठी कमवून ठेवलं, आपण पुढच्या पिढीसाठी कमवून ठेवायला पाहिजे, बरोबर आहे ना? म्हणून कमवायलाच पाहिजे. पण ते कमवत असताना आपल्या जगाच्या मालकाचा आपल्याला विसर नाही पडला पाहिजे. पण काही काही लोक येईल काय काम नाही नाही, दुसराच कामेच मग पड जायला शेतच. जसं तुम्ही जर बहिणीला घ्यायला गेलात, रस्त्यामध्ये बरेच गावं लागतील, बरेच नातेवाईक भेटतील, प्रत्येकाला जरूर भेटा, प्रत्येक नातेवाईकाला भेटा. पण जोपर्यंत तुम्ही बहिणीला घ्यायला गेले होते, बहिणीला जोपर्यंत घरी आणत नाही तोपर्यंत तुमची फेरी खरी ठरलेली. <clears throat> घरून कशासाठी निघाले होते तुम्ही? बहिणीला घ्यायला. जोपर्यंत बहिणीला आणत नाही, मध्ये किती नातेवाईक भेटू दे, हजार भेटू दे, काहीच फायदा नाही. घर त्यांच्या कामले नाही गेलो होता, ते काम पुरं होईल नाही शे. आणि ठीक आपण सुद्धा आलोय ना, संसार करू नका असं माझं दुमत नाही. संसार करत असताना फक्त भगवंताचा विसर पडू देऊ नका. पण काही काही लोक इथला येडावे जायला शेतच विसरी घ्यात आपलं खरं काम काय शे. मी पहिले सांगू, आता एक 1-1.5 वर्ष पहिले बंद कर देल ते सांगा ना, पण आता उन्हा विषय म्हणून सांग राहिलो. आपण काय विसरलो माहितीये का? आता बसलेले सगळे शेतकरी असताना तुम्ही शेतकरीच आहेत ना? हा. एका बाईनं नवऱ्याकडे हट्ट धरला. नवऱ्याला म्हणते, कावधनी रोज तुम्हीच जाता बाजाराला, रोज तुम्हीच जाता बाजाराला. म्हणले आजच्या दिवशी मी जाते बाजाराला. नवरा म्हणे बाजार करणं एवढं सोपं नाही शे. बायको म्हणे का बरं तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकत का? म्हणे ऐक ना, बाजार करणं एवढं सोपं नाही, पण ती जरा की आगाऊच होई बिचारी. म्हणे तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकत का? म्हणे नको ना. का बरं जासूच ना. आणि तुमले सांगू का, बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट या तीन लोकेशनी समोर हात टेकनास पडस. काय मत आहे बाबा तुम्हाला, खरं आहे की नाही? देखाव या म्हातारा जर हा म्हण ना ते आपला कवी नंबर लागेल.
हा, पण ते रीतशीर आहे बरं, खरं आहे बाबा ते. या तीन लोकेशनी समोर माणूसले हाट टेकना पडस, बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट. बाल हाट सांगस तुमले, तुम्ही जर कधी नुसता बन्यांवर आणि धोतरवर शेतस, हां, किंवा तरुण भाऊ होतीन, तुम्ही जर पोरगाना हात धरेले, नाईट पॅन्टवर येत, खिसामा रुपया नाही शे, रस्ता तरी फिरत फिरत बाबा आजोबा अशीन की बाप अशीन, पोरगाल चालावासाठी चौकमा लई जा, दुकान देखीस नाही, पोरगान जर हट्ट धरा ना, पप्पा मला वेफरनी पुडी ली दे. ओ भाऊ, मन खिसामा काहीच नाही रे, मी नाईट पॅन्ट घालेल. ते नको सांगू रे भाऊ, पुडी ली दे पहिले. बावड्या, खिसामा काहीच नाही रे. ओ भाऊ, ली देस का लोई पडसू बरं. तो दुकानवाला ना तुमना जमो का नको जमो, तो दुकानवाला, ओ भाऊ मी करतोय पैसा लईन देस, तो लोक भाऊ पुडी दे रे आप्पा. बाल हाट, तुमच्या खिशात काहीच नाही, इच्छा नसताना पुडी आण दिनी पोऱ्यानी, बरोबर. बाल हाट, स्त्री हाट, हाट ते हिशोबच नाही शे बुवा. आई बहिणी जर ठरायली ना, भाऊजाना जर फोन होना ना, ताई आईन त्याशी तब्येत आहे ना जराशी नरम गरमच रास, मालक उना का तो आई माल पानले पिले ना मग तो तडे गल्लात पडेल, माठ पडेल, तडे डोस लिल्या याला समजीचास काहीतरी होईना बो दांगडो. मी आता गवतोय चांगली होती, आता काय बाधा होय घे तुले? काय नाही, मन मायना फोन येले मला, मन मायला देखाल जाणे, मन मायना तब्येत जास्त खराब शे. अरे मजूर भेटत नाही, कपाशी येचाल जेमतेम बाया भेटेल शेत, कांदा निंदाल जेमतेम बाया भेटेल शे, त्या कांदा निंदिले 2 दिन मग जायचो. का बरं आजच जासो ना? नको ना, मजूर भेटेल शे. का बरं जासो ना? संताप मग एखाद माणूस दोन तीन कानपटामध्ये देस, तरी मन मायाना मार काहीच नाही, मी बुचडा वायस नाही, एकच सांगत भाडाला पैसा दे द्या आणि तुमले देनाच पडतस, बरोबर आहे का नाही? हो, मार काहीच नाही सुद्धा पैसा मागस तुमना नाविलाजे पैसा देनाच पडतस. निंग मन सारखं करले गे. बाल हाट, स्त्री हाट, बरोबर आहे. आता जोग हाट, जोग हाट बी लई खतरनाक असतो. साधू दारात आला, आपले पक्क माहीत रास, या पेटीवाला साधू फिरत पहिले. त्या पेटीवाला साधू आपलीकडे दख म्हणजे या काहीतरी शे दोनशे मग आले जातीन भाऊ, पक्क माहीत राय. आता साधू घुसना, एक माणूस उंचवटाना घर होतं, त्यान देख, बापरे, हाव साधू इराना, आपला पण शे दीडशेना खर्च वाढाय जाई म्हणे. तो साधूंकडे इतला रागमा दखसो ना म्हणे, का यानी मनकडे देखाल बी नाही पाहिजे आणि मागाल बी नाही पाहिजे काय. हा वट्टावर उभा राहीन त्या साधूंकडे रागमा देखी राहता. तो साधू दारमा उना, हाव रागमा देखी राहना घर मालक. तो साधूनी सांग, भैया आप तो बहुत दिलदार दिखते हो. आते तो साधून दिलदार म्हणजे नाही याला नीच बनाल चालेल का? हाँ? आप बहुत दिलदार दिखते हो भैया. मग थोडा हसणं पण नाही आले. भैया आपको अपने ही लोग फसाते हैं. पटी गे त्याला लगेच. आणि प्रत्येक माणूसले वाटस मनाज माल फसाड राहणार बुवा असं. हो, बरोबर आहे की नाही? तुम्ही दुसरा वावरमा का बाण टाकले तर नाही तरी असं वाटस मन वावर तर निघ राहणार असंच वाटस प्रत्येकले. बरोबर आहे का नाही? हो, स्वतःनी चूक कधीच दिखत नाही, कारण स्वतः डोयामानी घाण स्वतःला नाही दिखत, दुसरा सांगत तू डोयामा घाण शे बुवा असं.
हो आता हाव म्हणे, याने आपले चांगलं म्हणेल, याला वाईट म्हणायला चालणार नाही. या साधूने सांग, भाऊ तुला तुझेच लोक फसवतात. हा ना बाबा खरं आहे ना, काय करतं बाबा, आमना तुझी नीच येतो. बाकी नाही सवय रास महाराज, आमना अख्खं खानदान खानदान नीचे. बाकी ना सांगता आमना अख्खं गाव नीचे महाराज. वय ना तुला देखी समजे की माले अख्खं गाव नीचे म्हणजे तू बी नीचच आहे ना, त्याच गाव नाही ना तू. हा अख्खं खानदान नालायक आहे महाराज, तू बी नालायकच रे, कारण त्याच खानदान ना तू बी, बरोबर आहे ना. हा पण त्याला पटी घे बाबा, तुम्ही सांगा ना तेच करा, आमना अख्खं खानदान नालायक झाला, घर नाचले दुःख लागस. मग त्या साधूने सांगितलं, भैया आप बहुत दिलदार हो, पर आपको अपने ही लोग फसाते. आको यासले जरा अवघड जास, पण या बहिणीसले चालू पसाडे निघ जात. त्या साधू येताना हाय बहिणले फक्त इथलं सांगा ना काम आहे, ताई तुझ्या पायाची माती उचलली, तुझा साडीचा पदर कापलेला आहे म्हणून तुझी तब्येत अशी होती. हा ओ my मांगला पाडा मग मजाने दिकू, ओ my आता ते मजाने दुई गो मी. आणि ना मागे साडी टाकेल तिनं बरं नको, तिनेच कर माय, तिनेच पदर कापावं, ती उंदरेच नाही का खायला ये ना मग ते साडी. आई मायले ते तर होय आटकाय निघ जातं त्या 100-200 मा. भैया आपको अपने ही लोग फंसाते. मैंने हाँ बाबा खरे, आप बहुत दिलदार दिखते हो भैया, पूरा सटाना गांव घूम के आया पर किसी के घर की चाय नहीं पी, पर आप बहुत दिलदार दिख रहे हो बेटा, आपके घर की चाय पीने का मन कर रहा है बाबा का, चाय पिलाएगा बेटा? आता इथलं चांगलं म्हणा ना, याला चहा कसं नाही म्हणा ना ते. हा या बाबा, बाबा वट्टावर बस नका, बाबा ना सुरू हो जात, बहुत दिलदार है बेटा तू, मैं पूरा सटाना घूम के आया, किसी के पास से 1 रुपया नहीं लिया, पर बेटा हम साधु लोग परिक्रमा लगा रहे, नर्मदा परिक्रमा लगा रहे, साधुओं को कुछ भोजन देगा? मग आपल्या असं वाटत होतं, साधू भोजन दे नाही, कितला होती ना 5-50 साधू होतीन, आपला असं बी 2-4 हात लाख शेतकरी ना दयलच रास गहू, याले 2-4 हात लाख कणिक दिदी सुत बो दयल, घरनी दाय शार बरानी वरणले दाय दिदी सुत, मग बाबा दी टाकसूत ना. मग काय देऊ बाबा? कुछ नाही बेटा, गावरान तूप ना 2 डब्बा दे दे. ओ आप्पा, अरे गावरान तूप मन बाप नाही खावाडेल नाही रे, ओ आय बा, आणि तू आय घे बी नाही करा ना, 2 डबा मांग रहा ना, मी दुसरा पाहिन पैसा उचलीन पवारा मारेले कपाशील, तू डायरेक्ट 2 तूप ना डबा गावरान मांग रहा ना. बाबा एवढी ऐपत नाही हो, घर मग कपाशी भरेले हो, अजून काय नाही, हे सरकार बी 7,000 रुपये मांग रहा है ना, काय करू बाबा? बेटा कोई बात नहीं, एक काम कर, काय आमच्या 11 साधूंना कपडे करून दे. मग 11 साधूले कपडा मग का सोपा शेत का? त्यासले 3 मीटरनं उपरनं, 3 मीटरनं धोतर, 7 मीटरना फेटा, कितला होय ना 13 मीटर, 100 रुपये मीटर, 1300 रुपये एकच साधू ना, 11 साधूच ना कितला होय ना. ओ आप्पा तू थंडा घाम फोड राहणार ना, नेमन मागना ओ भाऊ.
कोई बात नहीं बेटा, जो देना है तेरे दिल से दे दे, तुझे जो देना है तू दिल से दे दे बेटा. मग तो आपले कागद मग गुंडाईन लायन सांगत साधू, बरोबर आहे ना? कागज में लपट केला ना बेटा. मग आपण घरमा जाता नवरा बायको सल्ला करतात, नाही मग काय करा ना भाऊ, आ तो ई बटेल शे इथलं चांगलं सांग राहता त्याला दुकाळीश नाही कसं काय वाटलं ना. मग बाईना रावण्या पावण्या करीस नाही, आपण विनंती करा ना येरा ना मन धरीस नाही, 21 रुपया कागद मग बांधतास आपण. त्या साधूला माहिती आहे आपण कितला कंजूस येत असं. 21 रुपया बांधीन त्या साधू पण ठेवतस. तो साधू दगतास वही केल्यास, क्या बेटा, अरे 11 साधुओं को भोजन देना है बेटा, इतने में कुछ होने वाला नहीं, तू तो एक साधु को भी नहीं भोजन दे रहा. तो मग तो साधू त्यांना कमंडलू मग 11 रुपया काढत फुफा कर देस, त्याला शेंदूर बिंदूर लाय देस, रख्या लाय देस, आणि आपला आत्मा ठी देस, भैया ये मेरी तरफ से प्रसाद ले और ये कागज में और कुछ बांध केला. मग आपल्याला लाज वाटस आपण 21 दिलो होता, 11 ते या काकाने दी दिनात, मग आपले कमीत कमी 101 देणार आहेत का नाही? ज्या साधूले तुम्ही चहा बी नाही पाजी राहता तो 101 उपाडलं घ्या. बालहाट, स्त्रीहाट आणि जोगहाट हे तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो. आणि तसा स्त्री हाट आहे नाही का. बायकोने हट्ट धरला, म्हणले बाजाराला जायचंय. नवरा म्हणे बाजार करणं एवढं सोपं नाही, का बरं तुम्ही करू शकता मी नाही करू शकत का? हाय काय ऐकाव नाही. सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळ कर, बाजाराला जाय, घरातून पैसे 100 रुपये घे, बाजार करून आण, आणि बाजार झाल्याच्या नंतर मी जातो म्हणले शेतात, तू बाजार करून आली का स्वयंपाक कर, डब्बा बांध आणि शेतात ये, मी तुझी वाट बघतो तिथं जेवणाला. नवरा सकाळी मग वावर मा निघ्या. आता हाय बहीण बाजार मा गई, आता खेडागावनी अशीन बाजार मा येणं होतं, 10 रुपया ते भाडं लागे, 100 रुपया लयल होती, 10 रुपया खर्च घ्यात 90 रुपया पडेल होतात. जशी उतरणी गाडी माई पहिली दुकान देखी बाशिंगसने सीझन चालू आहे लग्नास ना, बाशिंगसने दुकान देखी म्हणे बाशिंगवाला म्हणे दादा हाय बाशिंग कसं दे ना भाऊ, म्हणे ताई आई 80 रुपयानं 100 म्हणे, एक दी दे म्हणे, 40 रुपयानं 100 म्हणे, सॉरी 40 रुपयानं 100 म्हणे. हा ते 40 रुपयानं एक लिहिले ना बाई मन मान मन मा विचार करस माय हो म्हणा दाखल पण लगीन व्हायला होतं, बाशिंग बांधीन कशी दिकून काय दिकू म्हणे, मी ते मनसाठी लिहिली ना पण मन नवराना बी ते दाखलपणे लगीन व्हायला होतं त्याच ना करता बी एक लिहिलेस म्हणे. आई बहिणी 2 बाशिंग लिहिली ना 80 रुपयाना, 10 रुपया भाडा मग खर्च होई जायला होता, रायनात कितला आकू घर जावाल भाडं पाहिजे का नको, घर निंग आई काकू. आणि त्या काकान सांगेल होतं घरून का स्वयंपाक कर डब्बा बांधान वावर माहिजो म्हणे. आता बाईना स्वभाव रास, नवी साडी घेतली का मला नेसून पाहू दे बाई मी कशी दिसते, कानातला जरी असलात ना पहिले कानमा टाकी देखू दे माय मी कशी दिकस, हा स्वभाव रास काही काही बाईस ना आठेना बाया नाहीत तशा, कारण मी आठेना काहीच सांगत नाही, जडे जास्त आठेना बटत ना सांगत जडे तुम कोण राहत नाही. आता आई बहीण म्हणे मी लहानपण बाशिंग बांधेल होतं कशी दिकून काय दिकू माय म्हणे पहिले बाशिंग बांधितले होते म्हणे. आई बहिणीने बाशिंग बांधले ना, नवरान सांगितलं होतं डब्बा स्वयंपाक कर डब्बा बांध आणि वावर माया शेतात ये म्हणे. आता आई बहिणीने बाशिंग बांधली ना पीठ मळायला बसणी. आता पीठ मळत असताना बाई अशी मागं पुढं हालते हालते ना माया हो हालते ना, बाया काहीच म्हणते नाही माणशा म्हण राय ना.
म्हणजे सटाणामा का तुमने आंगे हो पीठ मळानं. आता पीठ मळत असताना बाई अशी मागं पुढं हालत होती. आता मागं पुढं बाई हालत होती ना, त्या बाशिंगाच्या कड्या जरा जोरात हालत होत्या. आणि बाई मनमान मनमा विचार करे, माय हो मी काय मजान दिक राहिनो म्हणे, माय हो मी काय भारी दिक राहिनो, मी काय मजान दिक राहिनो, हाय बहीण पीठ मळा माय येडी होई गे, मी काय मजान दिक राहिनो, मी काय मजान दिक राहिनो. 11 वाजे ग्यात, 12 वाजे ग्यात, 1 वाजे ग्यात, तो नवरा वार माझ वाट दिक राहना म्हणे. कधी मन बायकोले बाजारले एकटील धाडेल नाही, पहिल्यांदा बाजारले गई न जाणो माणसाचा दुश्मन विचार करत नाही एवढा मन विचार करतं. कधी बायकोले एकलील धाडेल नाही, न जाणो एकाच गाडीन चाकमा सापडीन मरी ती नाही की गोय ऍक्सिडेंट मा. हाव भाऊ गाई गाई ग वावर माहीन होना, वावर माही होना मन बाईना काय ऍक्सिडेंट होई गे वई, ऐका मरी गई होई का गाडी चुकाई गई दुसरी गाडी मग बशीन निघ गई, भरपूर प्रश्न होतात भाऊन मनमा. हाव उना चौकमाच घर होतं, हाव चौकमा उभा राहणार घरमा ध्यान गई, ओ बापरे आपला घरमा नवीनच दांगडो चालूच आहे म्हणे. हाव तो हाव भाऊनी वट्टावर चप्पल काढात घरमा बाईन जोडे घ्या नाही बहीण चालू होतो, माय हो मी काय मजान दिक राहिनो, माय हो मी काय मजान दिक राहिनो. हाव चप्पल काढीन घरमा घ्या जोरमा पाय उपटीन उभा राहना तरी बाईने ध्यान नाही. हाव राग मात देखी राहता बाईने आवडून नवराकडे म्हणे तुम्ही ही घ्या. हाव राग मात देखी राहता एक नाही दोन नाही. बाई म्हणे ए मा एवढा राग म्हणा का देखा म्हणे, मी काय एकलीन करता आणि तुमना करता एकलं येशे म्हणे. आता मला सांगा नवऱ्यानं कशासाठी पाठवलं होतं काकू? बाजार करायला, बरोबर आहे का? बाशिंग लेवाले. नवऱ्यानं कशासाठी पाठवलं होतं? बाजाराला पाठवलं होतं. आता विनोद वजा करा, नवऱ्यानं पाठवलं होतं बाजाराला आणि बायकोनं आणला काय? बाशिंगांचा बाजार. नवऱ्याला राग आला असेल का नाही? मग आता मला याच्यातून तुम्हाला हे विचारायचंय, जर संसारामध्ये नवऱ्याच्या मनाच्या विरोधात जर बायको बाजार करत असेल तर तो नवरा काय करीन? तो नवरा काय करीन? मागे कोण बोलणं काय काय मा पाय पडली ना असं. बायको जर नवऱ्याच्या मनाच्या विरोधात बाजार करत असेल तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगाई करणार, बरोबर आहे ना? संसारामध्ये जर नवऱ्याच्या विरोधात बायको बाजार करत असेल तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगाई करत नाही. तद्वत ज्या जगाच्या मालकानं, त्या बापानं, त्या नवऱ्यानं तुम्हा आपल्याला बाजाराला पाठवलंय आणि जाताना जर का आपण चुकीचा बाजार घेऊन गेलो तर तो नवरा हायगाई करीन का? हा? मग बाजार करायचा असेल तर चांगला करा, आणि तो बाजार आमचे संत सांगतात ना काय, हा साधू संतांची सेवा, भगवंताची सेवा करणं हा आपला खरा बाजार आहे. पण आपण बाजार करणं हुकलो. पण जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये संत येत नाही आणि संतांना तुम्ही ओळखून घेत नाही, खऱ्या संतांना, संतांचा संदेश अंतकरणामध्ये उतरवत नाही, तोपर्यंत भगवंताची प्राप्ती नाही. आणि जर का खऱ्या संतांचा संदेश तुम्ही अंतकरणामध्ये उतरवला तर भगवंताची प्राप्ती होते. महाराज सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात पहिलं चरण झालेलं आहे आणि जास्त वेळ तुमचाही घेत नाही, कारण वाजलेत आता 11 वाजायला फक्त 10 मिनिटं बाकी आहेत. मी अजून 15 मिनिटं बोलणार आहे, काय काळजी करू नका, 5-10 मिनिटं वाढतोच आपला, नाही का? तुम्ही जर बसाल तयार होते ते मी सांगाल तयारशे.
चालीन का बसशात ना? असा मधमा असा कथा कथा पाणी पडेल निघत खड्डा नाही पडावत ना. हां, नाही माले ना असा बरेल बादेल वावर मा चित लागत, असा कथा कथा खड्डा राहणार का मग चित नाही लागत, असं वाटस ना मोडी गे बो आपलं पीक वखरा बो. तुम्ही बसणार तर मी सांगेल नाही का. असो साध्या सोप्या भाषेमध्ये एक चरणाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता संतांनी आपल्याला सांगितलं जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागेल? भगवंताचं नामचिंतन. आणि ते नामचिंतन जे माझ्या तुकोबारायांनी देहूमध्ये केलं, जे नामचिंतन जे भजन माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी आळंदीमध्ये केलं, नाही नाही सर्व संतांनी जे भजन पंढरपुरात केलं तेच भजन आता तुम्हाला इथं सटाण्यामध्ये करायचं आहे. हातानं टाळी मुखाने नामचिंतन.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमा.
त्याच्यानंतर कारण जर भगवंत सांगत असेल जिथं जिथं माझे भक्त माझं गुणगान गातील तिथं माझी हजेरी असते, म्हणजे आपण इथं बसल्याच्या नंतर कीर्तनकार तुमचं नाव घेईल त्याच्यापेक्षा जगाचा मालक तुम्हाला बघतोय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
अभंग आहे नाथ बाबांचा. कोण नाथ बाबा? ज्यांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ते नाथ बाबा. आणि ते नाथ बाबा या अभंगातून समजवतायत की भैया जर भगवंताच्या जवळ जायचं असेल, जर देवाच्या जवळ जायचं असेल तर इतकं सोपं नाही, तुम्ही डायरेक्टली देवाच्या जवळ जाऊ शकत नाही. जसं की आमदाराला जर भेटायचं असेल तर अगोदर तुम्हाला PA ला भेटावं लागतंय, डॉक्टरांना जर भेटायचं असेल तर अगोदर कंपाऊंडरला भेटावं लागतं, जर का प्रिन्सिपलला भेटायचं असेल तर अगोदर शिपाई काकांना भेटावं लागतं, जर प्रिन्सिपलला भेटायचं असेल तर शिपाई काकाला भेटावं लागतं, आमदाराला भेटायचं असेल तर PA ला भेटावं लागतं, डॉक्टरांना भेटायच्या आधी कंपाऊंडरला भेटावं लागतं. मग हे तर जगाच्या मालकाची गाठभेट करायची असेल तर मध्यस्थ कोणीतरी असलं पाहिजे, आणि मध्यस्थ येणारे म्हणजे ते साधू संत. जर साधू संत तुमच्या जीवनात आले तर भगवंताची प्राप्ती होते असं नाथबाबा म्हणतात. पण भगवंताची प्राप्ती होते पण अगोदर संत भेटले तर, आणि ते संत म्हणजे ज्यांची इथं समाधी आहे,
यशवंतराव महाराज
समाधी इथंच आहे ना बाबांची? हा, देव बाबा नाही का नाशिकला?
नाशिक, नाशिक.
हो, जे देव बाबा इथं सर्व्हिस करून गेलेले. हा बघा संतांची किती मोठी किमया असते बघा. माझे माऊली ज्ञानोबारायांनी कृपा केली, माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी कृपा केली महाराज, रेड्याच्या मुखातून वेद वदविले महाराज. ही संतांची ताकद आहे नाही का? अजून सांगू का संतांची ताकद किती मोठी आहे? नाथबाबांच्या घरी माझा जगाचा मालक पाणी भरतोय, अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे? हो, इथं तर मी असं ऐकलं, मला वाटतं यशवंतराव महाराजजी यांचे वडील म्हणजे महादेव बाबा, आणि महादेव बाबा कुलकर्णी यांची 4 मुलं आणि त्यांच्यात यशवंत बाबा यांचा नंबर. आणि यशवंत बाबा तलाठी होते काय? हा, मामलेदार होते, सर्कल होते काही, हा मामलेदार होते. आणि तशा प्रसंगाला भरपूर त्यांनी किमया दाखवल्या. पण आहे ना, काही काही महात्मा असे असतात ना, ते असतात पण दाखवत नाही. इथं राहून त्यांनी किती लोकांना आलेल्या कर्जातून दान केलेलं आहे. हा, दुष्काळ पडला होता त्या साली. हे काय झालं, मला अगोदर जर का ती किताब भेटली असती ना तर मी आज तुम्हाला मस्त सांगितलं असतं, पण माझा बॅड लक असेल तो. संतांची कृपा झाली महाराज, हो संतांची कृपा झाली, ते काहीही करू शकतात, कारण संत काय साधारण नसतात. हो, संतात आणि देवात फरक नसतो. जसं की माझ्या तुकोबारायांना लय छेडलं लोकांनी, पण जेव्हा छेडलं गेलं ना, परीक्षा घेतल्या गेल्यानंतरच त्यांचेच जे जे त्रास देत होते ना, थोडक्यात एक्झाम्पल म्हणून सांगेल, रामेश्वर भट्ट. रामेश्वर भट्टांनी तुकोबारायांना त्रास दिला. शेवटी शेवटी सगळी परीक्षा घेतल्याच्या नंतर रामेश्वर भट्ट सांगतात, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही दुजा.
तुझ्या तुका विष्णू नाही तुझ्या.
हा, संत आहेत ना ते भगवंताचाच रूप असतात, भगवंताचाच अवतार असतो नाही का? हो, पण ते ओळखू येत नाही आणि ते ओळखण्यासाठी आपली दृष्टी तेवढी खास असली पाहिजे. थोडक्यात सांगेल, संत जर भेटले तर आपला जीवनाचा उद्धार होतो, पण संत भेटल्याच्या नंतर जीवनाचा उद्धार होतो, पण ते संत खरे असले पाहिजे. काही काही दिसायला आहे ना, दिसायला खूप काही दिसतात पण आतून नसतात. थोडक्यात सांगू का, माझ्यासारखा पांढरा शुभ्र कपडा घालून येणारा कीर्तनकार, माझ्यासारखा पांढरा शुभ्र कपडा घालून येणारा कीर्तनकार, त्याला जर तुम्ही संत म्हणत असाल तर डॅश फुली मारा, अजिबात चुकीचं आहे. पांढऱ्या कपड्यांमध्ये राहणारा सगळे संत असतील अजिबात नाही. काही काही दिसायला वेगळे असतात आणि आतून वेगळे असतात. जसं की उदाहरण म्हणून सांगेल, पांढरा बगडा बघितला असाल तुम्ही, पांढरा बगडा तो पाण्यात असतो बघा, नदी नाल्यांमध्ये असतो पांढरा बगडा. दिसायला पांढरा शुभ्रा, एका पायावर उभा राहतो, एका पायावर उभा राहतो. ते पाण्यातले कीटक आहेत का, ते बघतात, त्यांना असं वाटतं की एका पायावर उभा आहे, पांढरा शुभ्र आहे म्हणजे नक्कीच हरिद्वारचा साधू असला पाहिजे, बरोबर आहे ना? ते <clears throat> कीटक त्या बगड्यावर विश्वास करतात आणि जवळ जातात. काय विश्वास करतात? एका पायावर उभा आहे म्हणजे तप करतोय, पांढरा शुभ्र आहे म्हणजे तपस्वी साधू आहे, हा कधी कोणाचं वाईट करणार नाही, हा विश्वास ठेवतात ते कीटक मासे. आणि हा भाऊ त्यांना विश्वासात घेतो आणि जवळ आल्याच्या नंतर उचलेल पाय बरोबर त्याच डोकावर ठेवतेस. असा गणच बगडान जात ना येतच, दिखतच पांढरा शुभ्र पण आत त्या बगडाच येतच बुवा, बरोबर आहे ना?
वरी भगवा केला नामे, वरी भगवा
झाला
भगवा केला नामे,
हे, वरी भगवा झाला नामे,
वरी भगवा जगी विटंबना
जगी बनावो.
जगी
वा, बाबांनी गोड प्रमाण घेतलं. काही काही भगवे कपडे भगवा वस्त्र परिधान केलं त्यांना साधू म्हणता येईल का? नाही नाही, अजिबात नाही. आता जे देव मामलेदार बाबा आहेत, यशवंतजी बाबा, हे विवाहित होते, बरोबर आहे ना? विवाहित होते तरी आज त्यांचा उत्सव तुम्ही साजरा करतायत. महाराज, लग्न न करणारा साधू ही पहिले तर भावना आपल्याला बदलावी लागणार आहे. ज्यांनी लग्न केलं नाही ते साधूच असतील अजिबात नाही. ही समज अगोदर डोक्यातून काढून टाका, कारण आपले भाव काय असतात माहितीये का? ज्याशी लग्न करत नाही त्याच साधू बुवा. खरा साधू सांगू का? जो पत्नीशी एकनिष्ठ आहे तो खरा ब्रह्मचारी, तो खरा संन्यासी. जो पत्नीशी एकनिष्ठ आहे, ज्यानं दुसऱ्या स्त्रीशी कधी चुकीचं काम केलंच नाही, तो खरा साधू आहे. बाकीचे दिसायला साधू असतात, दिसायला साधू असतात आणि नको तसली कामं करतात, त्यांना साधू म्हणायचं का? अजिबात नाही. आमचे तुकोबाराय सांगतात, महाराजांनी गोड प्रमाण घेतलं, अजून तुकोबाराय सांगतात, हे ऐसे कैसे झाले बोंधू, ऐसे कैसे झाले बोंधू, कर्म करुनी म्हणती साधू, कर्म करुनी म्हणती साधू, अंगाला वोनी राग.
राग डोळे झाकुनी करती.
यांना साधू म्हणता येईल का? मी मोठ्या वक्त्याच्या मुखातून ऐकलेले महाराज, साधू कोणाला म्हणावं, खरा संन्यासी कोणाला म्हणावं? उन्हाळ्यामध्ये फुल सुकवायला टाकायचे धाब्यावर आणि ते कोमाजलेलं सुकावलेलं फुल, साधू असेल ना तो ब्रह्मचारी असेल, संन्यासी असेल, त्या साधूच्या हातात ते सुकावलेलं फुल द्यायचं. ते सुकावलेलं फुल जर का टवटवीत आणि प्रफुल्लित झालं तर समजावं साधू खरा आहे. आणि जर फुल जसंच्या तसं आहे समजावं या साधूने कुठंतरी पाप केलंय, त्याला साधू म्हणू नये. कारण हो, आपले ग्रंथ सांगतात ना, चित्रेची देखुनी कामिना काम उपजे जयाची या मना, तो संन्यासी नोवे जाना ऐक बापा नरोत्तमा. नाही का? साधूला एवढे नियम आहेत. संसारी माणसाच्या नजरेत थोडंफार काही चूक झाली तर भगवंत सहन करतो, पण साधूने जर का स्त्री नाही, चित्रातली बाई तर बघून जर का त्याच्या मनात वासना निर्माण झाली तरी त्याचं पावित्र्य जातं महाराज. एवढे नियम आहेत साधूचे. मग आपण कोणालाही साधू म्हणतो, साधू कोणाला म्हणावं? नुसता लग्न करत नाही म्हणे साधू का? काही काही भेटण्यात नाही म्हणे राही घ्यात. हा, जे अधिकारी पुरुष आहे त्यांच्या पायाला स्पर्श करतो, त्यांच्या पायावर लोटांगण घालतो, पण काही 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 सांगतोय बरं, चांगले साधू आहेत पण काही काही 1-2% चांगला असले बिल्ली मारतस. थोडक्यात सांगस मी, पहिले या महाराज आयराणी समजस ना तुमले. हा, मी उभाटी नाकली राहनो म्हणतो, तुम नका डोकं जाई राहनो भाऊ. हा, नाही ते उगच टोपलं फिराय राहनो, धंदा वस का नाही वस म्हणतं.
आमचे हे महाराज मंडळी ना 8-8 दिवस राहतात सप्त्यांमध्ये. अगोदर अशी परिस्थिती होती महाराज, महाराजांनी आमच्याकडे मुक्कामाल थांबावं असं म्हणून लोक भांडणी करत होते सप्त्यांमध्ये. महाराजना मुक्काम मनकडे पाहिजे, बरोबर आहे ना बाबा? कीर्तनकार बाबांना मुक्काम मनकडे पाहिजे असा भांडणी होत. हा ते काही काही कीर्तनकारच नाही किडा पाड दिनात लोक, आता ग्रामपंचायत मध्ये झोपाडायला लाग्यात. हा आमनासनी नीचपणा करा तर लोके काय करतील तडे, बरोबर आहे की नाही? हा मला थोडं खरं बोला सवय, मला जाकाना आवडत नाही आणि तो जाक्यापणा आपले येत बी नाही. हा आपलं रोकडा काम शे काढतून खिचडी लय मन बघ ना. साधू कोणाला म्हणावं, संत कोणाला म्हणावं महाराज? साधूची व्याख्या मोठी आहे. हा पर संतांच्या पायी लोटांगण घातल्याच्या नंतर भगवंत भेटतो, पण खरा संत भेटणं एवढं सोपं नाही आहे. आपल्याला काही काही दिसतात संत, पर ते संत नसतात, पण संत नसतात आणि आपण नको त्याला संत मानतो म्हणून आपली फसगत होते, म्हणून भगवंत आपला भेटत किंवा भगवंताशी नातं जुडत नाही. अजून सांगू का तुम्हाला, जो तुम्हाला उपदेश करणारा म्हणजे याच्यामध्ये माल सोडून द्या असं मी अजिबात म्हणणार नाही. माल बी त्या गणित मध्ये धरत चला बरं का. हा माल बी नका सोडा, कारण जोपर्यंत विश्वास बसत नाही तोपर्यंत त्या माणसावर विश्वास करायचा पण नाही. ऐका पण, हरी विठ्ठल विठ्ठल
हॅलो हॅलो हॅलो
विठ्ठला विठ्ठला.
ज्या गोष्टींचा त्याग आम्ही तुम्हाला करायला सांगतो अगोदर आम्ही त्या गोष्टीचा त्याग केलेला पाहिजे, तर आमचं सांगितलेलं तुमच्यावर परिणाम होतो, बरोबर आहे ना? कारण नाथबाबाच्याकडे एक बाईनं पोराला नेलं, नाथबाबांना सांगितलं, नाथबाबा माझं पोरग गुडच खाणं बंद करत नाही, म्हणले याचं गुड खाणं बंद झालं पाहिजे, काहीतरी करा ना. नाथबाबांनी त्या लेकराला, त्या मायला सांगितलं, म्हणले 8 दिवसाच्या नंतर आणा तुमच्या पोराला. 8 दिवसाच्या नंतर त्या मायनं लेकराचा हात धरला, पुन्हा गेली नाथबाबांकडे, नाथबाबा महापोरग गुड खाणं बंद करत नाही, म्हणले आणा त्याला समोर. त्या पोराला सांगितलं नाथबाबांनी, बेटा आजच्या नंतर गुड खाऊ नकोस बरं. म्हणले हो बाबा. बाईला सांगितलं, आई घेऊन जा म्हणले तुमच्या लेकराला. त्या पोरगान माय म्हणे, बाबा इथलंच सांग नव्हतं, मग ती रोजच सांग देतात ना को 8 दिन मग का बरं बोलावं म्हणे माले. म्हणे बाई तवय म्हणा अधिकार नाही होता, तवय मी जिथला गुई खावते मी त्याला कसं काय सांगू गुई खाऊ नको असं, मी 8 दिन बंद करतो त्याला सांगणार ना गुई खाऊ नको बा असं, बरोबर आहे की नाही? म्हणून तुम्हाला सांगत असताना आम्ही सुद्धा तेवढे क्लिअर असले पाहिजे तर तुमच्यावर परिवर्तन होईल, नाही तर अजिबात शक्य नाही. पहिले कीर्तनेस ना जय विठ्ठल होय तो लोकून लोके उठत नाही, आता विठोबा रुक्माई होतात लोके पयाला लाग जातात का बोलणारनाच प्रभाव पडत नाही, बोलणाऱ्या.